श्री स्वामी समर्थ महाराज हे कलियुगातील भगवान दत्तात्रेयांचे तिसरे पूर्णावतार मानले जातात. त्यांचे जीवन अलौकिक लीला आणि लोककल्याणाच्या कार्यांनी भरलेले आहे. त्यांच्या जीवनकथेचे काही महत्त्वाचे पैलू आणि त्यांच्या काही प्रसिद्ध लीला येथे दिल्या आहेत. प्रकट आणि बालपण. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जन्माबद्दल निश्चित माहिती उपलब्ध नाही, परंतु ते कर्नाटकातील श्रीशैलमजवळील कर्दळी वनातून प्रकट झाले असे मानले जाते. मी नृसिंहभान असून श्रीशैलमजवळील कर्दळी वनातून आलो आहे असे त्यांचे उद्गार होते, ज्यामुळे ते नृसिंह सरस्वतींचाच अवतार असल्याचे भक्त मानतात. बालपणी त्यांनी केवळ औ या शब्दाचे उच्चारण केले आणि वयाच्या आठव्या वर्षापर्यंत ते औ आणि ओंकार या व्यतिरिक्त काहीही बोलले नाहीत असे म्हटले जाते. उपनयनानंतर त्यांना चारही वेदांचे ज्ञान प्राप्त झाले आणि त्यानंतर त्यांनी तपश्चर्या करण्यासाठी कांचीकडे प्रस्थान केले. परिव्रज्या आणि अक्कलकोट आगमन. स्वामी महाराजांनी संपूर्ण भारतभर भ्रमण केले आणि अनेक ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी वास्तव्य केले. त्यांनी आपल्या तपश्चर्येने आणि ज्ञानाने अनेक लोकांना मार्गदर्शन केले. पंढरपूर, मोहोळ मार्गे ते सोलापूरला आले आणि त्यानंतर मंगळवेढे येथेही त्यांनी काही काळ वास्तव्य केले. अठराशे छप्पन्न साली ते अक्कलकोट येथे आले आणि पुढील बावीस वर्षे त्यांनी तिथेच वास्तव्य केले. त्यांच्या अक्कलकोट येथील वास्तव्यामुळे अक्कलकोटला एक पवित्र तीर्थक्षेत्राचे महत्त्व प्राप्त झाले. स्वामींच्या लीला आणि उपदेश. स्वामी समर्थांनी आपल्या आयुष्यात अनेक लीला केल्या, ज्यातून त्यांनी भक्तांना योग्य मार्गावर आणले आणि त्यांना संकटातून बाहेर काढले. त्यांच्या काही प्रसिद्ध लीला. मदोन्मत्त हत्तीला शांत करणे. एकदा एका राजाचा हत्ती खूप मदोन्मत्त झाला होता आणि त्याला शांत करणे कोणालाही शक्य नव्हते. राजाने स्वामी महाराजांना विनंती केली. स्वामी महाराज हत्तीसमोर उभे राहिले आणि रागाने त्याला, अरे मूर्खा, माजलास काय? चढेल तो पडेल, बाष्कळपणाचा अभिमान सोडून दे असे म्हटले. स्वामींची आज्ञा ऐकताच तो पिसाळलेला हत्ती शांत झाला. या लीलेतून स्वामींनी अहंकार त्यागण्याचा संदेश दिला. डाळिंबची लीला. एकदा मुंबईहून काही भक्त स्वामींच्या दर्शनासाठी आले होते. त्यापैकी एका व्यापाऱ्याला स्वामींनी कायजी आमचे डाळिंब आणून द्या असे म्हटले. व्यापाऱ्याला आठवले की त्याने नवस केला होता आणि त्याचे काम पूर्ण झाल्याने त्याने दोन डाळिंब आणली होती, जी तो पाकिटात विसरून गेला होता. स्वामींनी त्याच्या मनातील गोष्ट ओळखली होती. या घटनेतून स्वामींच्या सर्वज्ञत्वाची प्रचिती येते. पैशांची लीला. एका मोहरमच्या दिवशी स्वामी महाराज खाजा पीराच्या दर्ग्यात बसले होते. तेथे एक मुस्लिम शिपाई हातात तबक घेऊन फकिरी मागण्यासाठी निघाला. स्वामींनी ते तबक हातात घेऊन त्यातील पैसे मोजायला सुरुवात केली. एक, दोन, तीन असे म्हणत ते पैसे पुन्हा पुन्हा मोजू लागले. काही वेळाने त्यांनी तबक खाली ठेवताच त्यातील पैसे पूर्ववत झाले. या लीलेतून स्वामींनी भक्तांना कर्माचे आणि नियतीचे महत्त्व समजावून सांगितले. लाकूड तोड्याला अभयदान. अनेक कथांमध्ये स्वामींनी गरजू आणि प्रामाणिक लोकांना कसे मदत केले याचे उल्लेख आहेत. त्यांनी लाकूड तोड्याला अभयदान देऊन त्याच्यावर आलेले संकट दूर केले.
तत्वज्ञान आणि शिकवण. स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना नेहमीच कर्म, भक्ती आणि ज्ञानमार्गाचे महत्त्व पटवून दिले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे त्यांचे वचन आजही लाखो भक्तांना प्रेरणा देते. ते अहंकार त्यागण्याचा, इतरांवर दया करण्याचा, मेहनतीचे फळ मिळवण्याचा आणि कोणत्याही प्रकारच्या व्यसनापासून दूर राहण्याचा उपदेश करत असत. त्यांच्या मते गुरूंचे वचन हे मंत्रासारखे असते आणि गुरुशिवाय मोक्ष मिळणे कठीण आहे. त्यांनी शिष्यांना नेहमी आळशीपणा टाळायला आणि आपले जीवन सार्थकी लावायला सांगितले. स्वामी समर्थ महाराजांचं जीवन हे त्यांच्या भक्तांसाठी एक प्रेरणास्थान आहे. त्यांच्या लीला आणि उपदेश आजही अनेकांना योग्य मार्गावर चालण्याची शक्ती देतात. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या काही आणखी लीला आणि त्यांच्या शिकवणीबद्दल पाहूया. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या काही आणखी लीला आणि शिकवण. एक. श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा ही स्वामी महाराजांची एक अत्यंत प्रसिद्ध लीला आहे, जी त्यांच्या भूतकाळातील अवतारांची आठवण करून देते. एकदा स्वामी महाराज एका घरी मुक्कामाला होते. तिथे एका लहान मुलाला त्यांनी जवळ घेऊन श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे म्हणायला लावले. ते बालक तेच तेच म्हणू लागले. त्यावेळी स्वामींनी सांगितले की हे बालक पूर्वी श्रीपाद वल्लभ होते आणि पुन्हा अवतार घेण्यास निघाले आहेत. ही लीला स्वामींच्या सर्वज्ञत्वाची आणि त्यांच्या अनेक अवतारांची द्योतक आहे. यातून ते त्यांच्या भक्तांना हेच सांगत असत की ते केवळ एका विशिष्ट रूपात नाहीत, तर अनेक युगांपासून ते अस्तित्वात आहेत. शिकवण. या लीलेतून स्वामींनी आपल्या भक्तांना हेच सांगितले की ते केवळ अक्कलकोटचे स्वामी नसून दत्तात्रेयांचे अनेक अवतार आहेत. याचा अर्थ परमेश्वर अनेक रूपांत आपल्यासमोर प्रकट होतो आणि आपल्याला त्याचे स्वरूप ओळखता आले पाहिजे. तसेच त्यांनी हेही सूचित केले की आपले कर्म आणि भक्ती यामुळेच आपल्याला भगवंताचे ज्ञान प्राप्त होते. दोन. जिवंत समाधीतून बाहेर काढणे. विष्णू भटजींची कथा. स्वामींच्या लीलांमध्ये ही एक अत्यंत प्रभावी आणि भक्तांना दिलासा देणारी लीला आहे. श्रीपाद वल्लभांच्या चरित्रात असे वर्णन आहे की एकदा विष्णू भटजी नामक एका विद्वानाने आपले जीवन संपवण्यासाठी जिवंत समाधी घेण्याचा निर्णय घेतला. तो भूगर्भात उतरला आणि समाधी घेणार इतक्यात त्याला स्वामींच्या आवाजाची जाणीव झाली. अरे वेड्या, जीवनातून पळून जाण्याचा प्रयत्न करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींनी त्याला परत वर येण्याचे आदेश दिले. विष्णू भटजीवर आले आणि त्यांना स्वामींचे दर्शन झाले. स्वामींनी त्यांना जीवन जगण्याचा आणि भक्ती करण्याचा उपदेश दिला. शिकवण. या लीलेतून स्वामींनी जीवनातील संकटांचा सामना करण्याऐवजी त्यातून पळून जाणाऱ्यांना किंवा स्वतःला संपवण्याचा विचार करणाऱ्यांना एक महत्त्वाचा संदेश दिला. कोणत्याही परिस्थितीत निराश होऊ नये. स्वामींनी सांगितले की भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजे संकटे येतील आणि जातील, परंतु आपले धैर्य आणि देवाची भक्ती कधीही सोडू नये. परमेश्वर नेहमी आपल्यासोबत असतो, आपल्याला फक्त त्याची जाणीव ठेवायची असते. तीन. गरिबांना मदत आणि श्रीमंतांना धडा. धान्याच्या गोदामाची कथा. स्वामी महाराज नेहमीच गरिबांना आणि गरजूंना मदत करत असत. एकदा एका दुष्काळग्रस्त भागात काही श्रीमंत व्यापाऱ्यांनी धान्याची साठेबाजी करून ते चढ्या भावाने विकण्यास सुरुवात केली. यामुळे गरीब लोक खूप त्रस्त झाले. स्वामी महाराजांना ही बातमी समजताच त्यांनी त्या व्यापाऱ्यांना बोलावले आणि सांगितले की त्यांनी गरिबांना धान्य कमी भावात विकावे. व्यापाऱ्यांनी ऐकले नाही. स्वामींनी तेव्हा आपल्या दिव्य शक्तीने त्या गोदामांमधील धान्य खराब केले.
जेव्हा व्यापाऱ्यांनी पाहिले की त्यांचे धान्य खराब झाले आहे, तेव्हा त्यांना आपली चूक समजली आणि त्यांनी स्वामींची क्षमा मागितली. स्वामींनी त्यांना धान्य दान करण्यास सांगितले आणि ते धान्य पुन्हा चांगले झाले. शिकवण: या लीलेतून स्वामींनी सामाजिक न्यायाचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी सांगितले की श्रीमंत लोकांनी आपल्या संपत्तीचा वापर केवळ स्वतःसाठी न करता गरिबांच्या कल्याणासाठीही करावा. साठेबाजी, नफेखोरी आणि गरिबांचे शोषण हे पाप आहे. तसेच त्यांनी हेही दाखवून दिले की परमेश्वर नेहमीच दुर्बलांच्या पाठीशी उभा असतो आणि अन्यायाला कधीही पाठिंबा देत नाही. प्रामाणिकपणा, दानधर्म आणि परोपकार या मूल्यांना स्वामींनी नेहमीच महत्त्व दिले. चार. आजार बरे करणे. असाध्य व्याधींची कथा. अक्कलकोटमध्ये राहत असताना अनेक लोक त्यांच्याकडे विविध आजारांनी ग्रस्त होऊन येत असत. अनेकदा डॉक्टरांनी हात टेकलेल्या रुग्णांनाही स्वामींनी आपल्या कृपेने बरे केले. केवळ आपल्या वचनांनी किंवा कधीकधी आपल्या स्पर्शाने त्यांनी अनेक असाध्य रोग बरे केले. अनेक भक्त त्यांच्या दरबारात आपल्या व्याधी घेऊन येत असत आणि स्वामींच्या केवळ एका दृष्टिक्षेपाने किंवा आज्ञेने त्यांचे आजार बरे होत. शिकवण: या लीलांमधून स्वामींनी हे दाखवून दिले की परमेश्वराची शक्ती ही कोणत्याही वैद्यकीय ज्ञानापेक्षा श्रेष्ठ आहे. जेव्हा आपण श्रद्धा आणि भक्तीने परमेश्वराकडे जातो, तेव्हा तो आपल्याला कोणत्याही संकटातून बाहेर काढतो. त्यांनी भक्तांना धैर्य धरण्याचा आणि देवावर विश्वास ठेवण्याचा संदेश दिला. त्यांची ही लीला आरोग्य आणि विश्वासाचे महत्त्व सांगते. पाच. गुरु शिष्य परंपरा आणि मार्गदर्शन. स्वामी महाराजांनी अनेक शिष्यांना मार्गदर्शन केले आणि त्यांना आत्मज्ञानाच्या मार्गावर आणले. त्यांनी फक्त लीला करून लोकांचे कष्ट दूर केले नाहीत, तर त्यांना आध्यात्मिक मार्गावर चालण्याची प्रेरणा दिली. त्यांनी भक्तांना गुरूंचे महत्त्व समजावून सांगितले आणि गुरुशिवाय ज्ञान प्राप्त होणे कठीण असल्याचे सांगितले. त्यांनी अनेक शिष्यांना दीक्षा दिली आणि त्यांना समाजसेवेसाठी आणि अध्यात्म प्रसारासाठी प्रेरित केले. शिकवण: स्वामींनी गुरुशिष्य परंपरेचे महत्त्व अधोरेखित केले. योग्य गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय मोक्ष मिळणे कठीण आहे. त्यांनी सांगितले की गुरु हाच ब्रह्म आहे आणि गुरुच्या आज्ञेचे पालन करणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. गुरु आपल्याला केवळ आध्यात्मिक ज्ञानच देत नाही, तर जीवनातील अडचणींवर मात करण्याचे सामर्थ्यही देतो. या लीला आणि शिकवणी आजही स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तांना प्रेरणा देत आहेत. त्यांचे जीवन हे त्यागाचे, सेवेचे आणि भक्तीचे प्रतीक आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे त्यांचे वचन आजही लाखो लोकांना आधार देत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.